सांगलीच्या ऐतवडे बुद्रुक येथे दारूबंदीसाठी महिलांची एकजूट, तरीही बाटली उभीच. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे गेले कित्येक वर्षांपासून दारूबंदीसाठी अनेक प्रयत्न सुरू होते, मात्र काही कारणाने ते पूर्णत्वास जात नव्हते. पण मागील 2-3 महिन्यापासून 1000 महिलांनी सह्या करून दारूबंदीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत एक पाऊल पुढे टाकलं. या निवेदनाची शासनस्तरीय खातरजमा करून आज प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडली. यासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते यांनी घराघरात जाऊन महिलांचं प्रबोधन केलं होतं. यामुळे एकूण मतदान 1959 पैकी 996 महिलांनी मतदान प्रक्रियेत सहभाग घेतला. यामध्ये आडव्या बाटलीसाठी 905 मतदान झाले, तर उभ्या बाटलीसाठी 79 मतदान झाले. 12 मतदान बाद झाली. त्यामुळे अखेर 73 मतांनी दारूबंदी न होता बाटली उभी राहिली. ही मतदान प्रक्रिया वाळवा तहसीलदार प्रदीप उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी ओळख पोलीस स्टेशनचे हा एक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आणि उत्पादन शुल्क अधिकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवत जबाबदारी पार पडली.
मौजे ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI येथे आज दारूबंदी प्रक्रियेसाठी उभी बाटली, आडवी बाटली या प्रक्रियेसाठी आज मतप्रक्रिया पार पडलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे ऐतवडे बुद्रुक येथे 1959 एकूण महिला मतदार आहेत. त्यापैकी 996 महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यापैकी 79 महिला मतदारांनी मद्यविक्री अनुज्ञप्ती चालू ठेवावी म्हणजे उभ्या बाटलीकरता मतदान केलेलं आहे आणि 905 महिला मतदारांनी आडव्या बाटलीकरता मतदान केलेलं आहे. त्यापैकी 12 जे आपल्या मतपत्रिका आहेत त्या बाद झालेल्या आहेत. तर आज आपलं मतदानाची प्रक्रिया आणि मतमोजणीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे. तर याचा जो काही अहवाल असेल तो माननीय जिल्हाधिकारी महोदय SANGLI यांना आम्ही सादर करत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.